रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा कुठलं राज्य सरकारचं शासन आदेश आहेत, अडुसष्टचा आहे, पंच्याण्णवचा आहे आणि दोन हजार अठराचा आहे की जर अशा पद्धतीनं काय होत असेल तर त्यामध्ये नोंदी दुरुस्ती करायच्या, हे सक्षम अधिकाऱ्याला त्यांनी परवानगी दिलेत आणि या पद्धतीनं राज्यामध्ये लाखो लोकांना प्रमाणपत्र मिळाले. दुर्दैवाची गोष्ट एवढीच होती की मराठवाडा विभागामध्ये कुणबी जातीचे प्रमाणपत्र वितरित केले जात नव्हते. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार लोकांना मराठवाड्यामध्ये प्रमाणपत्र या ठिकाणी वितरित झालेले आहेत, त्यापूर्वी ते नव्हते. मग त्यामध्ये ह्या जी आर प्रमाणे ज्या नोंदी असतील त्या नोंदीला कुणी विरोध करायचं कारण नाही, शासन आदेश आहे आणि विनाकारण वातावरण खराब करायचं आणि मराठा समाजाच्या तरुणाचे माथे भडकवायचं आणि हे करायचं, तर हे उद्योग भुजबळसारख्या राज्यातील ज्येष्ठ मंत्र्याने या ठिकाणी करू नयेत. याच पद्धतीनं ही जी काय बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये पंधरा जी आर आहेत. आता हे प्रत्येक जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे आणि यातला शेवटचाच फक्त एक भाग सांगतो की कुणबी समाजासाठी महाज्योतीच्या प्रशासकीय इमारतीसाठी शासनानं निधी उपलब्ध करून देणं आणि या पद्धतीनं शासनानं शंभर कोटी रुपयाचा त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे ज्या काही ओबीसी समाजाच्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पंधरा मागण्या आहेत, हे सगळ्या मी आपल्याला देतो. ह्या सगळ्या राज्य सरकारनं मान्य केलेले जे जी आर झालेत, अर्थसंकल्पीय तरतूद झालेत आणि ते सगळे कामं त्या ठिकाणी चालू झालेले आहेत. आणि मराठा समाजाला कुणबीमध्ये सरसकट आरक्षण देणार नाही. एकीकडे मराठा समाजाला वेगळं खेळायचं, कुणबीला वेगळं खेळवायचं आणि कुणबींना जी आर काढून लिहून दिलं या ठिकाणी की मराठ्यांचा सरसकट समावेश करण्यात येणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे की मराठवाड्यामध्ये आज जे काही प्रमाणपत्र मराठ्यांना वितरित होतात यासाठी राज्य सरकारनं कसलाही नवा शासन आदेश काढलेला नाही. जो काही जुनाच कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनचा कायदा आहे त्या कायद्यामुळे जे पात्र असतील, ज्यांच्याकडे पुरावे असतील त्यांना पुरावे तपासून शासकीय यंत्रणेमार्फतच हे ब-, या ठिकाणी प्रमाणपत्र निर्गमित केले जातात. आणि त्या पद्धतीनं जवळपास दोन कोटी मराठवाड्यातल्या फक्त एक लाख वीस हजार मराठ्यांना या ठिकाणी तशा पद्धतीने प्रमाणपत्र मिळालेत, जे राज्यामध्ये त्याची संख्या चोपन्न किंवा छप्पन लाख आहे.
तर सातत्यानं राज्य सरकार दिशाभूल करण्यासाठी चोप न्यायमूर्ती शिंदे कमिटीच्या नंतर राज्यामध्ये छप्पन लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले अशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी करते. तर या ठिकाणी जी काही लक्ष्मणराव हाके यांची मागणी आहे त्या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा आहे की राज्य सरकारनं राज्यामध्ये वितरित केलेल्या कुणबी प्रमाणपत्राचं श्वेतपत्रिका हे अधिवेशनातच काढली पाहिजे. आणि शिंदे समितीच्या नंतर किती लोकांना या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेत आणि शिंदे समितीच्या पूर्वी किती लोकांना प्रमाणपत्र दिलेत याची आकडेवारी त्यांनी स्पष्टरित्या समाजासमोर आणली पाहिजे. कारण माझ्याकडे ऑथेंटिक आकडेवारी आहे, माहितीच्या अधिकारामध्ये मी आकडेवारी घेतलेली आहे की मराठवाड्यामध्ये एक लाख तीस हजार कुणबी नोंदी आहेत, मराठवाड्याच्या बाहेर जवळपास बावन्न लाख सत्तर हजार नोंदी आहेत. ह्या नोंदी ज्या आहेत ते एकोणीसशे सदुसष्ट पासूनच्या नोंदी आहेत, त्या काही आजच्या नोंदी नाहीत किंवा एका दिवसामध्ये काही चोपन्न लाख लोकांना या ठिक हं आणि त्याला पूर्ण पाठिंबा आहे. परंतु विषय असा आहे मराठ्याचं आणि कुणब्याचंच का, तर सगळ्या जाती त्या ठिकाणी जोडले पाहिजेत. आणि त्यामध्ये एक दुसरी माझी मागणी अशी आहे की सध्या काय झालंय की राज्य सरकारनं जे काही मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं त्यामुळं मराठा समाज कारण नसताना ई डब्ल्यू एस आरक्षणामधून बाद झाला आहे. कारण ई डब्ल्यू एसचा अर्थच असा आहे who is not S C, who is not S T or who is not O B C, आणि जो कुठल्याच आरक्षणाचा लाभ घेत नाही तो ई डब्ल्यू एसमध्ये आहे. आता मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका चालू आहे त्या याचिकामध्ये मुंबई हायकोर्टाने पहिल्याच हिअरिंगला सांगितलंय हे जे काही मराठा आरक्षण दिलेलं आहे याचा जो काही निर्णय आहे हा आउटकम आउटकम जे राहील या याचिकेचं त्याच्या अधीन राहील. म्हणजे आज जर समजा मी त्या आरक्षणामधून अर्ज केला असेल जो मला करावाच लागतो, उद्या उच्च न्यायालयानं आरक्षण रद्द केलं तर मी त्याही प्रवर्गात राहत नाही आणि ई डब्ल्यू सी मला लाभ घेता येत नाही. आणि हा मराठा समाजावर सगळ्यात मोठा अन्याय जर कुठला असेल तर हेही आरक्षण नक्की नाही. हायकोर्टानं ते आरक्षण जवळपास थांबवून टाकलेलं आहे, आउटकम जे काय आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि दुसरीकडे ई डब्ल्यू एसमध्ये मराठा समाज या ठिकाणी किंवा मराठा तरुण असेल, ॲडमिशनसाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल, अर्ज करू शकत नाही, तो बाद ठरलेला आहे. म्हणून राज्य सरकारकडे माझी या ठिकाणी मागणी आहे की जोपर्यंत ह्या पिटिशनचा निकाल लागत नाही तोपर्यंत मराठा समाजाला ई डब्ल्यू एसचा पर्याय जो आहे तो या ठिकाणी ओपन ठेवला पाहिजे आणि त्याला स्वच्छाधिकार दिला पाहिजे की त्याला दहा टक्केमधून आरक्षणातून अर्ज करायचा आहे का ई डब्ल्यू एसमधून करायचा आहे. आणि जर हा पर्याय त्या ठिकाणी ठेवला तर असे प्रकार होणार नाहीत आणि विद्यार्थी एकीकडे इथं अर्ज करू का तिथं करू, एक तर नीटचं आणि सगळ्या परीक्षाचं बोंबाबोंब चालू आहे देशामध्ये आणि त्यात हे आरक्षण टिकणार नाही म्हणून तो ई डब्ल्यू एसमध्ये पर्याय बघतो आणि त्याच्यावर विनाकारण हे समजून न घेता आरोप केले जातात. तर म्हणून माझी हाकेला विनंती आहे की बाबा कृपया समजून घे, तुला घटना कळत असेल तर म्हणून. आणि जे कुणी मराठा विद्यार्थी आहेत त्यांना दहा टक्केचा लाभ मिळणारच नाही. जर त्यांना ई डब्ल्यू एस पर्याय द्यायचा असेल तो राज्य सरकारनं ओपन केला पाहिजे आणि ई डब्ल्यू एसमधून त्यांना प्रत्येक ठिकाणी नोकरी असेल किंवा शिक्षण असेल या ठिकाणी पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि जर दिला नाही हा तर मराठा तरुणावर आणि विद्यार्थ्यावर सगळ्यात मोठा अन्याय ह्या राज्य सरकारनं केला आहे आणि करत आहे. अशा प्रकारची परिस्थिती ह्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. एकाच दिवशी निर्गमित झालेलं नाही. हं सदुसष्ट पासूनचे आहेत ना, आपण जे झिरो इयर धरतो ते सदुसष्ट धरतो, त्यामुळे सदुसष्ट पासून ते झालेले आहेत, ते काय आज झालेले नाहीत. आणि त्यामध्ये सगळे समाज घटक आहेत. आणि यामध्ये पुन्हा एक लक्षात घेतला पाहिजे की मराठा म्हणजे फक्त मराठाच नाही, मराठा कुणबी कुणबी आधी असेल, कुणबी नंतर असेल, या पद्धतीनं मराठ्यामध्ये वेगवेगळ्या सात पोट जाती आहेत. त्या सगळ्या सात पोट जातीला मराठवाड्याच्या बाहेर हे सगळे प्रमाणपत्र मिळतात, त्याला कुणीही रोखत नाही. शासनाने जी काही पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे दिले जातात. आणि शासनाचा जो काही कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनचा जो काही सक्षम अधिकारी आहे तो हा निर्गमित करतो. जर एखाद्या प्रमाणपत्राबाबत कुणाला तक्रार असेल तर वैयक्तिक तक्रार त्यांनी करावं लागेल. असं इथं बसून मी म्हणू शकत नाही की चोपन्न लाख प्रमाणपत्र रद्द करा. हे हाकेला घटनेच्या कुठल्या कलमामध्ये दिसलंय हे मला माहीत नाही, पण ते बसल्या बसल्या सांगतात ह्या चोपन्न लाख नोंदी रद्द झाल्या पाहिजेत. हा काय खेळ आहे का? आणि रद्द करता म्हणजे कुणाचं करताय तुम्ही? त्या गडचिरोलीपासून तर सिंधुदुर्गपर्यंत सगळ्या लोकांच्या तुम्हाला प्रमाणपत्र रद्द करावं लागेल आणि तुम्हाला परवडणार आहे का? आणि ओबीसी चळवळीमध्ये सगळ्यात आघाडीवर असलेले आणि न्याय मिळवून देणारे लोक कुठं असतील ते मराठवाड्याच्या बाहेर असलेले कुणबी लोक आहेत. ते सक्षमपणे हे चळवळ चालवतात, राजकारण करत नाहीत. म्हणून हे ज्या पद्धतीनं बबनराव तायवाडेनं एका बैठकीमध्ये पंधरा जी आर काढले, त्यांनी गेल्या एक वर्षामध्ये सत्तेचाळीस जी आर ओबीसीसाठी काढलेत. आणि ज्यांनी एकही जी आर काढला नाही, एकही मागणी केली नाही, ते केवळ मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी आंदोलन चालवतात. मला काही न्याय मिळवून घ्यायचा त्यासाठी आंदोलन करणं मी समजू शकतो, पण कुठल्या तरी जातीला एखाद्या अन्याय झाला त्याच्यावर आणि तिला जर प्रमाणपत्र मिळत असेल त्याला विरोध करायचा आणि वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करायचं, हे भुजबळासारख्या नेत्याला शोभत नाही. कारण त्यांनी बसवलेले आंदोलन आहे, मग याची पूर्ण जबाबदारी भुजबळाची आहे. म्हणून भुजबळाच्या विरोधात की भुजबळ जे करतायत आणि ज्या पद्धतीने या राज्यामध्ये वातावरण पेटवतात, एक तर त्यांनी मंत्रिमंडळात राहू नये, मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला पाहिजे, अजितदादांनी त्यांना मंत्रिमंडळात काढलं पाहिजे, नाही तर या संदर्भामध्ये राज्यपालाला भेटून भुजबळाच्या विरोधामध्ये आम्ही त्या ठिकाणी तक्रार करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा, राष्ट्रीय कमिटी होती, ओबीसीच्या जात घटकाला नंबर दिलेला आहे, तर तो नंबर जोडावा लागतो तरच तो विवाह सजातीय होतो, नाही तर होत नाही तो विवाह. म्हणून कुणबी आणि मराठा तर कमिटीपासून
चौऱ्याऐंशी नंबर काहीतरी
सांगतो तुम्हाला, काकासाहेब कालेलकर कमिटी पहिली, त्यानंतर देशमुख कमिटी राज्यांना नेमली होती, त्यानंतर बी पी मंडल आयोग, त्यानंतर बापट आयोग आणि शेवटचा गायकवाड आयोग. ह्या कुणीही मराठा, तुम्ही काय विचारलं सर?
चौऱ्याऐंशी.
ही कमिटीनं मराठ्याला, आता आत्ताची कमिटी हे सोडून द्या, ही सुक्रे, मराठ्यांना मागास ठरवलेलं नाही आणि त्याला कोर्टानं मान्यता दिलेली नाही. जर मराठा मागासच नाही, इतर मागास वर्गामध्ये त्याचा समावेशच नाही, त्याला क्रमांक कसा भेटेल? बेसिक प्रश्न आहे. मी ब्राह्मणच नाही आणि मी म्हणायचं ब्राह्मण यादीमध्ये माझा एकशे एक वर नंबर आहे, आणि तो आधी ब्राह्मण आहेस का? मी इतर ओबीसीमध्ये मराठ्याचा समावेश आहे का? आजपर्यंत कुठल्याही आयोगाने राष्ट्रीय केला नाही किंवा हे केला नाही, तर मराठा येईल कुठं तिथून? त्या ठिकाणी ढवर नावाची जात आहे, ढवर, आणि नंतर माळी आणि त्यानंतर तेली, एकशे ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी. तर विनाकारण हा प्रचार केला जातो की एकशे ऐंशीवर मराठा होता आणि तो शरद पवारांनी वगळला. जर कुठल्याच आयोगानं मराठ्यांना मागास ठरवलं नाही, सामाजिक मागास, इतर मागास वर्गामध्ये त्यांचा समावेश केला नाही, त्या आधीच मराठा येईल कुठून?
जरांगे पाटलाची मग मागणी.
नाही मला माहीत नाही, पण दिसले तुम्हाला आणि म्हणले तुमचे प्रश्न मिटवले, तर त्यावेळेस भरोसा माणूस ठेवतो की चला बाबा आपल्या आपल्यासारखं झालं असं, त्याला नाकार, संशयाचा फायदा आपण दिला पाहिजे.
लक्ष्मण हाकेने एक उल्लेख केला होता की हायकोर्टात एक आता औरंगाबाद खंडपीठामध्ये एक निर्णय झालेला आहे की कुणबी आणि मराठा वेगळे आहेत म्हणून.
कुणबी आणि मराठा हे एकोणीसशे सदुसष्ट पासूनच वेगळे आहेत. मी आत्ता तुम्हाला दाखवलं अठराशे चौऱ्याऐंशी पासून वेगळे आहेत, ती एक नाहीतच आहेत.
मग ओबीसीत कसे आला?
जरांगे पाटील तर म्हणतात कुणबी आणि मराठा एकच आहे.
तो सगळे सोयरे जो जी आर आहे तो जी आरचा अर्थ तो होता की सगळे कुणबी आणि मराठा सामा बघा याचे दोन फरक आहेत, बेसिक समजून घ्या.
मग ओबीसीत कसे आला?
सामाजिक मान्यता काय म्हणते? आता मराठ्याचे आणि कुणब्याचे लग्न होतात का नाही? इथं बसल्यापैकी प्रत्येकजण सांगू शकेल दहा लोकांचे नाव तरी मराठ्याचे आणि कुणब्याचे लग्न होतात. आता आमचे रामनगरचे शेजूळ घ्या किंवा वाघरूळचे लोक घ्या, सगळ्याचे विदर्भात लग्न होतात, ते सगळे कुणबी आहेत. इकडली मुलगी तिकडं दिलेली, इकडं मुलगी, हे झालं सामाजिक मान्यता. पण त्याला कायदेशीर मान्यता आहे का? कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनमध्ये जर मला जायचं आहे तर बेसिकली माझा समावेश कुणब्यामध्ये असला म्हणजे ओबीसी घटकामध्ये असला.